नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत असे मराठी कलाकार ज्यांनी दोन किंवा त्याहून अधिक लग्न केली आहेत. रेणुका शहाणे. पहिला पती विजय कानकरे, दुसरा पती आशुतोष राणा. महेश मांजरेकर. पहिली पत्नी दीपा मेहता, दुसरी पत्नी मेधा मांजरेकर. संग्राम समेल. पहिली पत्नी पल्लवी पाटील, दुसरी पत्नी श्रद्धा पाठक. शर्मिष्ठा राऊत. पहिला पती अमय निपणकर, दुसरा पती तेजस देसाई. अभिज्ञा भावे. पहिला पती वरुण वैतीकर, दुसरा पती मेहुल पाय. स्वप्नील जोशी. पहिली पत्नी अर्पणा जोशी, दुसरी पत्नी लीना आराध्य. पियुष रानडे. पहिली पत्नी शाल्मली टॉयले, दुसरी पत्नी मयुरी वाघ, तिसरी पत्नी सुरुची अडरकर. रेश्मा टिपणीस. पहिला पती संजीव सेठ, दुसरा पती संदेश कीर्तिकर. अक्षर कोठारी. पहिली पत्नी मानसी नाईक, प्रियसी रेश्मा शिंदे. गिरीश ओक. पहिली पत्नी पद्मश्री पाठक, दुसरी पत्नी पल्लवी ओक. रुपाली भोसले. पहिला पती मिलिंद शिंदे, प्रियकर अंकित मगरे. शशांक केतकर. पहिली पत्नी तेजश्री प्रधान, दुसरी पत्नी प्रियंका ढवळे. रणजित जोग. पहिली पत्नी संयुक्ता जोग, दुसरी पत्नी प्रणाली धुमाळ. विजय आंदाळकर. पहिली पत्नी पूजा पुरंदरे, दुसरी पत्नी रुपाली झनकार. कलाकारांविषयी ही माहिती जाणून आपल्याला कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.